eknathshinde किरकोळ माणूस, अमित शहांच्या मेहरबानीवर गांडुळासारखा जगतोय, संजय राऊतांची खोचक टीका. विधिमंडळाच्या भाषणात उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार प्रहार केला होता. दोन हजार सतरा साली शिवसेनेला महापौरपद मिळालं, ते फडणवीसांना केलेल्या विनंतीमुळे मिळालेलं आहे. एकीकडे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना शिव्या द्यायच्या, दुसरीकडे devendrafadnavis यांना पुष्पगुच्छ द्यायचा. केमिकल लोचा झाला बहुधा, असा टोला eknathshinde यांनी उद्धव ठाकरेंना लगावला होता. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी eknathshinde यांच्यावर खोचक टीका केली आहे. संजय राऊत यांनी म्हटले की eknathshinde यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायची गरज आम्हाला वाटत नाही. फार किरकोळ माणूस आहे तो सध्या राजकारणाचा. जो माणूस अमित शहा यांच्या मेहरबानीवर इथे गांडुळासारखा जगतोय, त्यांनी निर्माण केलेले प्रश्न किंवा त्यांच्या वळवळण्याला फार महत्त्व आम्ही देत नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
बघा, एकनाथ शिंदेच्या प्रश्नांना उत्तर द्यायची गरज आम्हाला वाटत नाही. फार किरकोळ माणूस आहे सध्याच्या राजकारणात. जो माणूस अमित शहांच्या मेहरबानीवर इथे गांडुळासारखा जगतोय, त्यांनी निर्माण केलेले प्रश्न किंवा त्यांच्या वळवळण्याला फार महत्व आम्ही देत नाही, तुम्ही देऊ नका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.